अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पंचांगामध्ये महिन्याला दोन अशाच वर्षभराच्या एकूण चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीला अशी वेगवेगळी नावे आहेत. आषाढामध्ये येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले गेलेले आहे. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होते. तसेच भगवान श्रीहरी विष्णू चार महिने निद्रावस्थेत जातात. तसेच या एकादशीला पंढरपूरमध्ये मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अख्खी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास केले जातात व विठ्ठलांची मनोभावे पूजा केली जाते. या एकादशीचे हे व्यापक रूप पाहता या एकादशीला महाएकादशी असे नाव सार्थक होते. महाराष्ट्रामध्ये मुख्यतः एकादशीला विठ्ठलाची पूजा करतात. विठ्ठलांनाच भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप मानले जाते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि विठ्ठलांची या दोन्ही देवांची पूजा करतात. एकादशीच्या दिवशी भजन करणे, कीर्तन करणे, जागरण करणे असे अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजले जातात. पंढरपूरमध्ये तर आनंद काही वेगळाच असतो, कारण हे पायी वारी चालत जाणारी जे वारकरी असतात त्यांना विठ्ठलाचे दर्शन घेऊन अतिशय आनंद झालेला असतो. म्हणजे एखादी आपली प्रियजन व्यक्ती भेटावी त्यावेळेस जसा आनंद होतो त्याप्रमाणेच आनंद वारकऱ्यांना झालेला असतो. आणि ही वारकरी मंडळी चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या घरी माघारी परततात. परंतु बघा, आपल्या प्रत्येकालाच एकादशीच्या दिवशी पंढरपूरला चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणे शक्य नाही. आणि म्हणूनच आपल्याला घरच्या घरी एक उपाय करायचा आहे. हा उपाय उद्या आलेल्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा अंघोळीचे कोणते नियम पाळायचे आहेत. तसेच ही वस्तू पाण्यात टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सगळे दोष, दुःख दूर होतील, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे याच्यामध्ये दिलेली माहिती तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज किंवा मी जी माहिती अपलोड करते याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्या कडे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात. याशिवाय एकादशीचे व्रत ज्या तिथीला येते तेथे धार्मिक आणि वैज्ञानिक अतिशय महत्त्व दिले जाते. ज्यांना हे व्रत सुरू करावेसे वाटते त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी या व्रताला सुरुवात करावी. बघा, दर महिन्याला एकादशी तिथी येते, परंतु तुम्ही जेव्हा आषाढी एकादशीचं व्रत कराल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण वर्षभराच्या एकादशी केल्याचं पुण्य मिळते. म्हणूनच ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. ह्या एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्या हातून ज्या कळत नकळत चुका घडलेल्या असतात त्यापासून देखील आपल्याला मुक्ती मिळते. यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील किंवा मानसिक समस्या असतील किंवा शारीरिक समस्या असतील. बघा, आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण म्हणावं असं तुमच्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळत नाही. नशिबाची साथ मिळत नसेल, शारीरिक व्याधी तुमच्या घरामध्ये वाढलेल्या असतील, म्हणजे जसं की घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली तर ती व्यक्ती बरी होत नाही तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या व्यक्तीच्या आजारपणातच आपल्याला बराचसा पैसा खर्च करावा लागतो. म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही. आता घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी काय करायचं तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे आपल्या घरात आर्थिक स्थैर्य नांदू शकतं. जर बघा आपल्याला काही जर दोष असतील त्या दोषांपैकी एक म्हणजे जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. जर पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर एकादशीसारखी दुसरी कोणतीही तिथी नाही. बघा, जर तुम्हाला पितृदोष असतील तर घरामध्ये सतत भांडणं होत राहतात, वादविवाद होतात, तुमच्या मुलांच्या विवाहाचे योग जुळून येत नाही, तुमच्या घरातील मुलं हट्टी बनतात, ते तुमचं ऐकत नाही, बरीचशी वर्ष लग्नाला होऊन देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, असे बरेचसे जे काही अडचणी असतात त्या पितृदोषामुळे आपल्या आपल्याला या अडचणींना तोंड द्यावे लागते. आणि पितृदोषापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर अनेक खर्चिक सेवा सांगितल्या जातात आणि या खर्चिक सेवा प्रत्येकालाच परवडतील अशा नाही. म्हणूनच एकादशीच्या दिवशी आपण हे साधे सोपे उपाय करूनही आपल्याला लागलेले पितृदोष आहेत त्यापासून मुक्ती मिळवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वास्तूमध्ये असलेली नकारात्मकता देखील आपल्या प्रगतीमध्ये अडथळे आणत असते.
आपल्या कार्याची सिद्धी होत नाही, आपली प्रगती होत नाही. आपण कोणतेही काम करायला गेलो तर त्याच्यात आपल्याला यश मिळत नाही. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी हे जे उपाय आहेत ते करावेत. त्यामुळे काय होतील, हे जे आपल्याला दोष आहेत ते जेणेकरून कमी होण्यास मदत होईल. जर आषाढी एकादशीपासून तुम्ही प्रत्येक एकादशीला हा जर उपाय केला तर तुमचे जे दोष आहेत ते हळूहळू संपूर्णपणे नष्ट होऊन जातील. या उपायामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची भरभराटी होते. तर असा हा उपाय उद्या आलेल्या आषाढी एकादशीला आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताचा काळ म्हणजेच पहाटे साडेतीन ते साडेपाच या कालावधीचा असतो. या काळात तुम्हाला उठणं शक्य झालं तर उत्तमच आहे, परंतु त्यानंतर जर तुम्ही हा उपाय केला तर तो सकाळी आठच्या अगोदर तुम्हाला करायचा आहे. तर असं नाही की हा उपाय घरातील कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषानेच करायचा आहे, तर हा उपाय घरातील प्रत्येक सदस्यांनी अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी करायचा आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. अंगणामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला आपल्या दारासमोर सडा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीला जायचं आहे. यासाठी तुम्ही आंघोळीचं पाणी काढून घ्या. बघा, आता या दिवशी नदीवर जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला थंड पाणी काढून घ्यायचं आहे. जर एखाद्याला थंड पाणी नाही सहन होत तर त्यांनी कोमट पाणी घेऊ शकता. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या. या वस्तू एकादशी तिथी असल्याने या तिथीवरच तुम्हाला टाकायच्या आहेत. तर पहा, एकादशी तिथीवरती चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करण्याला अतिशय धार्मिक महत्त्व दिले गेलेले आहे. पण बघा, चंद्रभागेमध्ये किंवा पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणे प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली जी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. हे गंगाजल जे आहे ते तुम्हाला देवाचं सामान मिळतं त्या दुकानात कुठेही मिळून जाईल. त्यानंतरची दुसरी वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. ही आवर्जून एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण पांडुरंगांना म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. हळदीमुळे आपल्या भोवती असणारी नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्याला काही जे दोष लागलेले असतात ते निघून जातात. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. सांगितल्याप्रमाणे जर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे चिमूटभर का होईना पण काळे तीळ तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आणि सगळ्यात शेवटची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुळशीचं पान. कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तिला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असं देखील म्हणतात. त्यामुळे एक तरी तुळशीचं पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पण तुळस उद्या तोडण्याची चूक करू नका, कारण उद्याच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. त्यामुळे एकादशी दिवशी कधीही तुळस तोडायची नाही. तुम्ही आदल्या दिवशी तुळस तोडू शकता किंवा हाराच्या दुकानातून, फुलांच्या दुकानातून तुम्ही तुळशीपत्र विकत आणू शकता आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ते तुळशीपत्र तुम्हाला टाकायचे आहे. तर बघा, आता ह्या चारही वस्तू तुमच्या घरामध्ये असतीलच, पण जर एखादी वस्तू याच्यातली तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आजच ती आवर्जून आणून ठेवा. आता ह्या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. पण ही आंघोळ करण्याचे देखील काही नियम आहेत. जर तुम्हाला पितृदोष असेल तर कधीही निवस्त्र आंघोळ करू नये. बघा, आंघोळ करताना तुमच्या अंगावरती एक तरी वस्त्र असावं. आपल्या आंघोळीचं पाणी आपल्या कपड्यांवरून खाली पडतं आणि ते पाणी पिऊन आपले पितृ तृप्त होत असतात. म्हणूनच आंघोळ करताना कधीही निर्वस्त्र होऊन आंघोळ करू नये. सोबतच आंघोळ करताना सर्वात आधी उजव्या खांद्यावरती पाणी घ्यावे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यावे आणि त्यानंतर डोक्यावरून घ्यावे. अशा प्रकारे आंघोळ करावी. आंघोळ करत असताना उद्याच्या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचे पठण जितक्या जास्त वेळा कराल त्यामुळे काय होईल तर तुमच्या हातून ज्या कळत न कळत ज्या चुका घडलेल्या आहेत त्यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल आणि तुमची जी पण काही पापं आहेत ती धुतली जातात. एवढं महत्त्व या नामस्मरणाला आहे. आणि सोबतच तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानासोबत दानालाही तितकंच महत्त्व प्राप्त आहे. पण दान करत असताना तुम्हाला चुकूनही तांदूळ दान करायचे नाही, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी भात खाल्ला जात नाही. कारण तांदूळ सोडून तुम्हाला कोणत्याही वस्तू दान करायच्या आहेत. यामध्ये अन्न, वस्त्र, पैसे यापैकी काहीही तुम्ही दान करू शकता. बघा, एकादशीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण पुण्यकर्म मात्र एकादशीला आवर्जून करावे.
त्यामुळे देखील या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळू शकते. तर उद्या आलेल्या एकादशीला तुम्हाला पांडुरंगाचे भरभरून आशीर्वाद लाभो हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते आणि आजचा हा इथेच व्हिडिओ संपवते. उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.